आजच्या या कार्यक्रमाचं काय महत्त्व आहे ते आपल्या समोर माझ्या शब्दात मांडणार आहे. साक्षरतेचे समृद्ध दालन शाळा, जिथे असतो ज्ञानाचा मळा, लागतो तिथे रंगबिरंगे फुलांचा लळा. खरंच शाळा एक पवित्र ज्ञानाचं मंदिर, ज्ञानाचा अथांग सागर आपल्यासाठी असतो, म्हणून विश्व समावलेलं असतं. शाळाच आपल्या आयुष्यात, खुल्या जीवनात गंभीरपणे नेतृत्व करण्याची, आत्मविश्वासाने समाजात वावरण्याची ताकद देते. शाळा देशाच्या भावी नागरिकांच्या पाया रचत असते. शाळा आपल्या सर्वांना कल्पनेचे पंख, आत्मविश्वास, सामाजिक विकास, मानसिक विकास, शारीरिक विकास आणि बौद्धिक विकास व नैतिक विकास असे जीवन मूल्य देत असते. म्हणून आज शाळेबद्दल कृतज्ञता SSC 2000 ते 2001 दहावी बॅच व्यक्त करत आहे. आणि अज्ञानातून ज्ञानाकडे आणि अंधारातून प्रकाशमय जीवनाकडे नेणारे आणि माझ्या प्रत्येक विद्यार्थीने योग्य दिशेने वाटचाल करावा, प्रगतिशील व्हावा या निस्वार्थ भावनेने प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात सकारात्मकतेचे बीज रुजवून त्याला खत पाणी घालून मोठा वृक्ष फुलवण्यासाठी नेहमी तत्पर असणारे आणि असंख्य विद्यार्थ्यांना घडवणारे शिक्षक असतात. आई वडील आपल्या मुलांना चालायचं शिकवतात, पण कोणत्या वाट्यावर कसं चालावं हे शिक्षक शिकवत असतात. म्हणून आज गुरु शिष्याची भेट व्हावी आणि ईश्वर स्वरूपी गुरूंचे चरणी नतमस्तक होऊन या कार्यक्रमाद्वारा आज SSC 2000 ते 2001 दहावी बॅच त्यांच्या प्रती आभार व्यक्त करत आहे. तसेच प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात बालपणीचा पहिला अध्याय म्हणजे शालेय बालपण. तेव्हाच निस्वार्थ मैत्रीची प्रत्येकाच्या जीवनात सुरुवात होते. तोच बालपणीचा खजाना आणि आठवणींचा ओलावा असतो, तो प्रत्येकाच्या जीवनात असतोच. त्या काळात घडलेल्या गमती जमती मनात कोरलेल्या असतात आणि आज इथे उपस्थित माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्यांच्या मनात सुद्धा हे असतीलच. त्या आठवणी, क्षण ताजे व्हावे आणि एका चित्रप्रमाणे डोळे समोर उभे राहावे आणि या 24 वर्ष पूर्वीच्या आठवणींना उजाळा मिळावा म्हणून हा स्नेहसंमेलन सोहळा SSC 2000 ते 2001 दहावी बॅचने आयोजित केला आहे. आणि या स्नेहसंमेलनातून माझ्यासारख्या आजच्या विद्यार्थ्यांना शिक्षकांचं, शाळाचं महत्त्व कळावं हा सुंदर संदेश.